नमस्कार, माझं नाव Deep Ratnadeep. तर मी आज तुम्हाला माझी एक जुनी कविता ऐकवणार आहे, सादर करणार आहे, ज्याचं नाव शीर्षक आहे कविता स्वातंत्र्याची. मन मारून जगण्यापेक्षा, मन मारून जगण्यापेक्षा बंधनांना फाट्यावर मारून जगणे केव्हाही चांगले. सैराटलेल्या वेगाला शहाणपणाचं वळण लावून वाईट वळण टाळणे हेही तितकेच महत्त्वाचे. महत्त्व कशाला द्यावे, कशाला सहजतेने घ्यावे, हेच तर लक्षण समंजस स्वभावाचे. मेहनतीचा रंग गडद, मेहनतीचा रंग गडद, फिके रंग आहेत दिखाव्याचे. हे नयन फक्त माध्यम, मेंदू चित्रण करतो देखाव्याचे. कधी गरज कधी लोभ, सरते शेवटी सर्व पावले मार्ग आहेत उपायांचे. आत्मनिर्भर होऊन मार्ग आपणच निवडायचे. शेवटी ज्याचे जितके मोल तितकेच फळ पदरात पडायचे. जेथे अभिमान असला पाहिजे तेथे अहंकार टाळला पाहिजे. पाऊले उचलताना भविष्याची वर्तमानाच्या सावलीत प्रतिबिंब तपासून पाहिले पाहिजे. भावी पिढीच्या भविष्यासाठी भूतकाळात, भावी पिढीच्या भविष्यासाठी भूतकाळात कित्येकांनी कष्ट करून घाम गाळिले. जाणीवेच्या खतपाण्यामुळे कित्येकांच्या कल्पनांचे बहरले कल्पवृक्ष. आणि जाण नसणाऱ्यांच्या निष्ठुर उन्हात कित्येकांचे वटवृक्ष वाळिले. ज्याने जाणले कालचक्र, ज्याने जाणले कालचक्र, त्याने आत्मपरीक्षणाच्या विस्तवात अहंकाराचे लाकूड जाळले. मनाचा कोंडमारा होत असताना, मनाचा कोंडमारा होत असताना मी कवितेतून स्वातंत्र्य पाहिले. मनाचा कोंडमारा होत असताना मी कवितेतून स्वातंत्र्य पाहिले. धन्यवाद.